अहमदनगर जिल्हा परिषदमध्ये ग्रामीण पाणीपुरवठा कार्यालय राष्ट्रवादीचे प्रकाश पोटे सामाजिक कार्यकर्त्यांनी केली तोडफोड. कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात धुडगूस घालून कार्यकारी अभियंता श्रीरंग गडदे यांच्या कार्यालयाच्या काचा फोडल्या.
जे जिल्हा परिषदच्या जीव जलजीवन अंतर्गत नगर तालुक्यात जे काही खराब काम चालू आहे त्याचा मी सातत्याने तीन चार महिन्यापासून पाठपुरावा करतोय. त्याच्यामध्ये मी त्यांना महत्त्वाचं म्हणजे नगर तालुक्यातील हातळून ह्या गावचं योजना लाईव्ह दाखवली, त्यांना व्हिडिओ दिले होते, पत्रव्यवहार देखील केला. तसंच कोल्हेवाडी गाव, कोल्हेवाडी नगर म्हणजे इथून हाकेवरती गाव आहे जिल्हा परिषदपासून दहा पंधरा किलोमीटर, तिथे सुद्धा एक दीड कोटीच्या कामाचा पूर्ण चुथाडा केला यांनी. अहो एक एक सव्वा सव्वा फूट सुद्धा नऊ नऊ इंच काही ठिकाणी त्यांनी पाईप गाडलेले आहेत. तिसरं गाव म्हणजे भातोडी पारगाव, भातोडी दीड कोटीची योजना आहे, त्या योजनेचा अख्खा बट्ट्याबोळ केलाय, तिथे एक एक फुटावर पाईप येतं. मी एवढं सर्व लेखी दिलेलं असताना, लाईव्ह व्हिडिओ दिलेला असताना, ते व्हिडिओ सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल झालेले असताना देखील जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद जलजीवन विभाग अजिबात काम करत नाही. त्याच्यावर त्यांनी आतापर्यंत मला कुठल्याही प्रकारचं ठोस उत्तर दिलं नाही. आणि हे सगळं काम जे दिलेलं आहे ना नगर जिल्ह्यातलं, हे मला वाटतं महाराष्ट्रातलंच काम, हे टाटा कन्सल्टन्सी दिलेलं आहे देशभरात काम. तर ही टाटा कन्सल्टन्सी जरी प्रायव्हेट कंपनी थर्ड पार्टी जरी असली तरी एकदम बोगस काम, हे सुद्धा लोक पैसे घेऊन काम करत आहेत, त्याच्यामुळे सगळं काम खराब चाललंय. तर आणि जर आपण पाणी पुरवठ्याच्या कार्यकारी अभियंत्यांना जर आपण फोन केला तर अहो ते पाच पाच सात सात दिवस तो माणूस फोन सुद्धा उचलत नाही. आता देखील आपण ज्यावेळेस आतमध्ये गेलो ऑफिसमध्ये, ऑफिसच्या लाईटी बंद होत्या, पंधरा पंधरा वीस वीस दिवस हा माणूस करतो काय, जातो कुठं, सर्वसामान्यांनी आपल्या व्यथा मांडायच्या कुठं. आणि मी दोन तीन महिन्यापासून पाठपुरावा करतो, अहो लोक माझ्यावर संशय घ्यायला लागले की पोटेंनी पाकिट घेतलं का, पैसे घेतले का, गप का बसले. शेवटी स्वतःच्या अस्तित्वावर प्रश्न आला ना, अस्मितेवर. मग त्यावेळेस कोणाला सुट्टी नाही. जर विभागाने माझं ऐकलं असतं तिथपर्यंत ही बारी नसते आली. आणि परतही मी याला पुन्हा इशारा देतोय की जरही पुढच्या आठ दिवसामध्ये टाटा कन्सल्टन्सी असेल, जिल्हा परिषद अहमदनगर असेल, यांनी जर आठ दिवसात मी दिलेल्या तीन गावांचा पुन्हा सर्वे करून जर पुन्हा जर त्या लाईनी जर परत टाकल्या नाही तर पुढचा इशारा हा जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता यांना असेल.